नमस्कार. तर आज मी वेळ, वेळेचं व्यवस्थापन, वय ह्या सगळ्या अशा मिक्स गोष्टीबद्दल बोलणार आहे. मी नेहमीच सांगते, देवाने भले तुमचं आयुष्यमान कमी जास्त केलं असेल, भले तुम्हाला गरीब श्रीमंत केलं असेल, पण दिवसाचे चोवीस तास हे प्रत्येकाला दिवसाचे चोवीस तासच दिलेले आहेत आणि त्याचं व्यवस्थापन करणं हे ज्याच्या ज्याच्या हातात आहे. आपल्या नकळत आपल्याला जे आवडतं तिथे आपण जास्त घरंगळत जातो, तिथे आपण जास्त वेळ घालवतो. मला विणकाम शिवणकाम आवडतं तर मी त्याच्याकडे जास्त लक्ष देते. ज्यांना जेवणामध्ये जास्त रुची असेल ते जेवणाचे पदार्थ जास्त करण्यामध्ये लक्ष जात असेल. कोणाकडे कोणाला स्वच्छता किती केली तरी पुरे नाही वाटत, अजून हातात कपडा घेऊन पुसतच राहतात. तर ज्यांना जी जास्त आवड आहे त्याच्याकडे जातो. तसंच खूप जणांचा कल सतत टी व्ही, सतत मोबाईल, सतत वेळ घालवणं किंवा नुसतं बसून राहणं, आराम करणं, दोन दोन मिनिटांनी जाऊन टेकून बसणं ह्याच्याकडे असतो. त्यांच्या नकळत ते होतं. त्यांना कळत नाही की आपण वेळ अपव्यय करतोय. त्यांना वाटतं की अरे मी काय, मी करते ना काम, पण त्यांच्या नकळत इतका वेळेचा अपव्यय होतो, इतका वेळ फुकट जातो आणि मग त्यांना असं वाटतं तुझं कसं होतं. आणि बरं असंही नाही ते त्याचं क्रेडिट किंवा त्याचं कौतुक करतात. तुझं कसं होतं नाही, तुला तुला दुसरे कोणतरी मदत करणारे आहेत, तू तुझं स्व तुझं तुलाच असं होतं तुझ्या बाबतीत. म्हणजे आपली चूक शोधण्यापेक्षा दुसऱ्यांना कसं अजून म्हणजे तू हे करायचं, हा पण काही लोकांचा स्वभाव असतो. पण माझा मी दुसऱ्यांचा वाईटपणा काढण्यापेक्षा मी आपण कसं इम्प्रूव्ह करावं ह्याच्याकडे मी तुम्हाला सांगेन की जेव्हा केव्हा आठवेल तुम्हाला की अरे हा मी एवढा वेळ ह्याच्यामध्ये घालवते, वेस्ट करते आणि मला हे काहीतरी उदात्त काम करायचं आहे, मग तिथला वेळ वेस्ट जातो आहे, फुकट जातो आहे, टी व्हीमधला म्हणा, नुसता विचार करत बसण्याचा म्हणा, नुसता लोळण्यातला म्हणा, हा जो वेळ जातो तो हळूहळू कमी करायचा प्रयत्न करा. तुम्हाला जे उत वाटतंय ते एका कागदावर लिहून ठेवा, मला हे हे कार्य करायचे आहेत, हे ही ही माझी मोटोज आहेत, तर सगळी कार्य व्यवस्थित होण्याचं होता येईल. आता मी मागे पण एका ह्याच्यामध्ये सांग म्हणाले होते की प्रत्येक गोष्टीचं एक वय असतं. प्रत्येक गोष्टीचं वय ह्याचा अर्थ शिक लहान असताना आपण लवकर ग्रास्प करू शकतो, आपल्याला आठवण लवकर आठवणीत राहतं, पुन्हा विसरलं किंवा चुकलं तर चार वेळा विचारताना लाज वाटत नाही, कारण ते वयामध्ये वयोत्परे होतं की शिकायला एखादा माणूस हे आहे. आता काय होतं, आता आपल्याला कोणाकडे शिकताना जसं वय वाढत जातं दहा वेळा कोणाला विचारताना लाज वाटते, समोरचा आपल्यापेक्षा लहान असेल तो आपल्याला वेड्यात काढतो का काय असं वाटतं.
तर एक वय असतं जे शिकायचं असतं लहानपणी आणि एक मधलं वय असतं, थोडंसं पौगंडावस्था आपण म्हणूया त्याला, चौदा ते चोवीस. हे थोडंसं आपण प्रेमात पडायचं, थोडंसं अपोजिट सेक्सबद्दल प्रे प्रेम असायचं, ह्या गोष्टी असतात. आणि चोवीस नंतर कमवायचं वय असं म्हटलं जातं आणि साठीनंतर आपल्या मुलाबाळामध्ये रमायचं आणि आपले जे राहिलेले हौशी मोजी आहेत त्या करायचं, असं वय असं जनरली सर्वसामान्य असं म्हटलं जातं. पण आता खरंच तसं होतं आहे का? नाही, ह्याच्या आता तसं होत नाही आहे. आता लोकांना हार्मोन्सच्या ह्याच्यामुळे हल्ली खूप छोट्या मुलींनासुद्धा अपोजिट सेक्सबद्दल खूप प्रेम वाटायला लागलं. अभ्यासातून लक्ष उडत चाललेलं आहे, नको त्या गोष्टीमध्ये लक्ष वाढत चाललेलं आहे. आणि मग चोवीशी नंतर ही लोकं सेटल व्हायचं, म्हणजे शिक्षण पूर्ण अपूर्ण व्यवस्थित होत नाही आणि चोवीशी नंतर ह्यांना शिकायचे खूप जणांना वेट सुरुवात होतं. तर त्यावेळेला वय साथ देत नाही. जेवढं आपण लहान असताना शिकायला होतं ना, तेवढं वय वाढल्यावर होत नाही. त्यामुळे वेळेचं भान ठेवून हा ज्या वयाला तुम्हाला साजेसं आहे ते जरूर करा. प्रेमामध्ये पण खूप फक्त अपोजिट ह्याच्याबद्दलचं प्रेम असतं असंच नाही, सेक्स हेच प्रेम नाही आहे. प्रेमामध्ये खूप प्रेम आहे, आईबद्दल, मावशीबद्दल, आत्तेबद्दल, एक मैत्रीण म्हणून, एक मित्र म्हणून प्रेम करा, खूप प्रेम करा. प्रेम कर प्रेमाला कधीही कोणीही नकार देणार नाही, पण प्रत्येक प्रेम हे सेक्समध्ये बदलू नका.